चला, पैशाबद्दलचे काही महत्त्वाचे नियम पटकन जाणून घेऊया. बऱ्याच लोकांना वाटतं की पैसा म्हणजे बजेटिंग ॲप्स किंवा एखादी मोठी डिग्री. पण यातली एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ते विसरून जातात. ती म्हणजे आपली मानसिकता. हे बघा, पैशांचे निर्णय हे आधी भावनिक असतात आणि मग येतात तार्किक विचार. पहिला नियम, प्रत्येकाची पैशासोबत एक वेगळी कहाणी जोडलेली असते. आपल्या लहानपणीच्या अनुभवांवरूनच आपल्या आजच्या आर्थिक सवयी ठरतात. ही गोष्ट समजली की उधळपट्टी किंवा बचतीमागचं कारण कळतं. आता दुसरा नियम लक्षात ठेवा, प्रत्येकाचा आर्थिक खेळ वेगळा असतो. म्हणून दुसऱ्यांच्या टिप्स कॉपी करणं म्हणजे बास्केटबॉलमध्ये रग्बीचे नियम वापरण्यासारखं आहे. म्हणून स्वतःची ध्येय ठरवा, मग इतरांच्या शर्यतीचा त्रास होणार नाही. नियम तिसरा आहे पुरेसेपणाचा, म्हणजे आणखीच्या मागे धावणं, कुठे थांबवायचं हे ठरवणं. ही पुरेची रेषा स्वतःच ठरवा, नाहीतर अहंकार कधीच थांबू देणार नाही. चौथा नियम, चक्रवाढ व्याज हीच खरी जादू आहे. संपत्ती एका रात्रीत नाही, तर हळूहळू वाढते. यात सातत्य महत्वाचं आहे, मोठे मोठे निर्णय नाही, फक्त वेळेला तिचे काम करू द्या. आता पाचवा नियम, अदृश्य प्रतिष्ठेचा सापळा. हा जरा नीट समजून घ्या. जेव्हा कोणी महागडी गाडी घेतं, तेव्हा लोक गाडीचं कौतुक करतात, त्या व्यक्तीचं नाही. म्हणून लोकांच्या कौतुकासाठी आपली मनःशांती आणि खरी संपत्ती गमावू नका. सहावा नियम, आयुष्य कधीही सरळ रेषेत चालत नाही, अनपेक्षित गोष्टी घडणारच. त्यामुळे अशा धक्क्यांपासून वाचण्यासाठी आपत्कालीन निधी आणि योग्य नियोजन खूप गरजेचं आहे. आणि आता शेवटचा सातवा नियम, हे सगळे नियम एक एकटे काम करत नाहीत. या सगळ्यांना एकत्र वापरल्यास एक मजबूत आर्थिक कवच तयार होतं, जे संरक्षण करतं. पण एक सत्य कायम लक्षात ठेवा, कृतीशिवाय या सगळ्या नियमांचा काहीच उपयोग नाही. मग विचार करा, आजपासून कोणती एक सवय बदलता येईल? कारण खरी श्रीमंती पाकिटात नाही, तर आपल्या विचारांमध्ये आणि घेतलेल्या निर्णयात असते.